महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयांमध्ये सुरू असलेल्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत करिअर संसदेची स्थापना 2024-25 छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार व महाविद्यालयीन करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या करिअर संसदेमध्ये मुख्यमंत्री साईप्रिया किट्टड, नियोजन मंत्री प्रदीप सुरवसे, कायदे व शिस्तपालन मंत्री ज्योती मद्रासी, सामान्य प्रशासन मंत्री सरस्वती क्षीरसागर, माहिती व प्रसारण मंत्री दिनेश घोडके, संसदीय कामकाज मंत्री प्राजक्ता भोसले, रोजगार आणि स्वयंरोजगार मंत्री सुनील शर्मा यांची निवड करण्यात आली. याशिवाय महाविद्यालयीन करिअर कट्टा ब्रँड अँबॅसेडर म्हणून महेश पवार आणि अंजुषा सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदाची आणि गोपनीयतेची शपथ देऊन नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी करिअर कट्टा महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांनी करिअर कट्टा उपक्रमाबाबत सविस्तर माहिती देऊन कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अरुण मित्रगोत्री, डॉक्टर अरुण सोनकांबळे, प्राध्यापक संतोष गवळी, डॉक्टर अभिमन्यू ओहोळ, डॉक्टर नागेश गायकवाड, डॉक्टर राणी मोटे, डॉक्टर युवराज सुरवसे, भानुदास गंदुरे, शहाजी जाधव, दत्ता भोसले, महेश डेंगळे, संतोष अलकुंटे, केशव लोंढे, संजय थिटे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर युवराज सुरवसे यांनी मानले.
या करिअर संसदेमध्ये पदाधिकारी म्हणून निवड झालेले सर्व विद्यार्थी, महाविद्यालयाचे इतर विद्यार्थी, सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की करिअर कट्टा नावाची जी संकल्पना आहे तर ती गेल्या 2-3 वर्षापासून महाराष्ट्राच्या शिक्षण विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करताना दिसून येते. करिअर कट्टाचा एक भाग म्हणून करिअर संसदेची स्थापना प्रत्येक महाविद्यालयामध्ये केली जाते. करिअर कट्टाचे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. त्यामध्ये करिअर संसद आहे, नारी शक्ती अभियान आहे, करिअर गायडन्सचा एक प्रोग्राम आहे, आर्थिक साक्षरता मिशनचा एक प्रोग्राम आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून 21व्या शतकातील विद्यार्थ्यांना आपल्या पायावर उभं करणे, त्याला भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्याला स्वतः सोडविता येणे, त्याचबरोबर चांगला प्रशासकीय अधिकारी निर्माण करणे, शासनाला चांगले प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी मिळवून देणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना उद्योजक बनविणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना प्रशासकीय अधिकारी बनविणे, महाराष्ट्रातील निकोप नेतृत्वाचा विकास करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोकशाही मूल्य रुजविणे, यासाठी करिअर कट्टा गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये काम करताना आपल्याला दिसून येतो. आपल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा यापैकी काही कार्यक्रम राबवले जातात.
सेंटर ऑफ एक्सलन्सची जी कन्सेप्ट आहे ती आपल्याकडे राबवली जात नाही. इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न असल्यामुळे आपण ते करत नाही, पण बाकीच्या ज्या कन्सेप्ट आहे त्यामध्ये करिअर संसदेची स्थापना असेल, विद्यार्थ्यांच्या आर्थिक साक्षरता मिशनचा प्रोग्राम असेल, अशा वेगवेगळ्या आपल्याला जे जे काही शक्य आहे त्याच्या संकल्पना आपण या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करतो.
जे संसद पदाधिकाऱ्याचा जो सगळीकडं त्यांनी जे सगळ्यांना की त्याची संसदेमध्ये कशा पद्धतीचं कामकाज चालतं हे अनुषंगिक असेना की आपल्यापर्यंत ते पोहोचत आहे. कारण आपली भारतीय जे ज्या राज्यघटनेनुसार जी संसदीय पद्धती आहे आणि त्या ठिकाणी जे निवडून दिलेले जे काही खासदार, आमदार किंवा मग ते लोकसभेत असेल किंवा विधानसभेत असतील, या ठिकाणी तिथलं कामकाज कशा पद्धतीनं चालतं हे आपण प्रत्यक्ष कधीतरी आपल्या टेलिव्हिजनवर किंवा ह्याच्यावर आपण पाहतो, पण प्रत्यक्ष त्याची एक अनुभूती आपल्याला यावी त्या अनुषंगाने खरं म्हणजे इथं अगदी सुंदर असा कार्यक्रमाचं कीर्तिकर सरांनी नियोजन केलं. त्याला महाविद्यालयातील सर्व शिक्षक, नॉन टीचिंग सगळ्यांनी त्यांना ते सहकार्य केलं आणि हे सगळं चित्र बघितल्यानंतर मला सुद्धा मनाला हायसं वाटलं. कारण हे जे चित्र आपल्याला जे दिसतंय ते आपल्याला हळूच एक काही संस्कार आपल्या ते रुजवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि याच पद्धतीनं की जरी आपण प्रत्यक्ष इथं मुख्यमंत्री नसलो किंवा प्रत्यक्ष कुठल्या जे आपल्या तुम्हाला जे कुठले मंत्री असं म्हटलेलं आहे, खरं म्हणजे जरी प्रत्यक्ष की मंत्री म्हटल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला जे पत्र आणि पुष्प फूल देत होतो त्यावेळेस मला सुद्धा आनंद वाटला की मी या मंत्र्यांना मी पत्र देत आहे, म्हणजे तेवढ्या तेवढ्या वेळात तरी मला आनंद वाटला. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की आपल्यावर एक प्रकारची कळत नकळत एक जबाबदारी महाविद्यालयाने आणि कीर्तिकर सरांनी तुमच्यावरती दिलेली आहे. आज तुमची जबाबदारी हे जबाबदारी असणार आहे की तुम्ही तुमचं जे वचनपत्र आहे त्यात म्हटलेलं आहे की महाविद्यालयाचे असणारे जे सुशासन आहे की त्याच्यात माझी काहीतरी जबाबदारी आहे. मग त्या ठिकाणी स्वच्छतेचा भाग असेल, स्त्री मुलींच्या संबंधितला भाग असेल, कुठलाही असेल, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला अघटित वाटली किंवा वेगळी काहीतरी चित्र वाटलं तर तुम्ही कीर्तिकर सरांना सांगू शकता, सुरोचे सरांना सांगू शकता किंवा मला सांगू शकता. म्हणजे ही तुमची जबाबदारी या निमित्ताने का असेना. आणि दुसरा एक महत्त्वाच्यातला मुद्दा असा आहे की हेच करत करत की आपल्या व्यक्तिगत जो विकास आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला करिअर कट्टा फार महत्त्वपूर्ण आहे.
प्रिय मल्लप्पा किट्टर आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की Chhatrapati Shivaji Arts and Commerce College Solapur career कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर कट्टा संस्थेची मुख्यमंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईन.
युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे ते उपक्रम मी राबविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. माझ्या वर्तणुकीतून युवकांच्या कोणत्याही पद्धतीचे भेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घेईन. माझ्या कार्यालयामध्ये महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ राहील. माझे सर्व युवा मित्रमैत्रिणी यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील व धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होतील यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. निर्व्यसनी कर्तृत्व संपन्न भविष्याचा वेध घेऊन पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून युवकांना योग्य वयात योग्य दिशा देण्यासाठी आवश्यक ते उपक्रम युवकांच्या सहकार्याने युवकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मी महाविद्यालयाची गुणवंत विद्यार्थिनी म्हणून महाविद्यालयातील चांगल्या बाबींचा समाज माध्यमावर प्रचार आणि प्रसार करेन. तसेच समाजामध्ये दुही माजवणाऱ्या, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या कोणत्याही संदेशाचे प्रसारण किंवा प्रचार करणार नाही. माझे महाविद्यालय, माझे कुटुंब, समाज आणि यांना अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन. जय हिंद.
आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की Chhatrapati Shivaji Arts and Commerce College Solapur मध्ये करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत स्थापना करण्यात येणाऱ्या करिअर संसदेची माहिती व प्रसारण मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे ते सर्व उपक्रम राबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. माझ्या वर्तणुकीतून युवकांमध्ये कोणत्याही पद्धतीचे भेद निर्माण होणार नाही याची काळजी घेईल. माझ्या कार्यालयामध्ये विद्यालयाचा परिसर स्वच्छ राहील. माझे सर्व युवा मित्र मैत्रिणी यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील व ते धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होतील यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. निर्व्यसनी कर्तृत्व संपन्न भविष्याचा वेध घेऊन पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून युवकांना योग्य वयात योग्य दिशा देण्यासाठी आवश्यक ते सर्व उपक्रम युवकांच्या सहकार्याने युवकापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. मी महाविद्यालयाचा गुणवंत विद्यार्थी म्हणून महाविद्यालयातील चांगल्या बाबींचा समाज माध्यमावर प्रचार आणि प्रसार करेल. तसेच समाजामध्ये दुही माजवणाऱ्या, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या कोणत्याही संदेशाचे प्रसारण किंवा प्रचार करणार नाही. माझे महाविद्यालय, माझे कुटुंब व समाज यांना अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.